एक दिवस आर्वी येथील शिवाजी महाराज चौकात शाहूच्या कॅन्टीनवर चाय पित असताना जवळपास 60 वर्षाच्या व्यक्तीसोबत नकळत भेट झाली. त्यांनी बाहेर सिटीमध्ये सतत 30 वर्ष जॉब केला होता आणि ते पण चांगल्या कंपनीत चांगल्या पोझिशनवर राहून. रिटायरमेंटनंतर सर्व फॅमिलीला घेऊन ते आर्वीमध्ये शिफ्ट झाले होते, कारण त्यांचं मूळ गाव हे आर्वीच. असंच काही वेळ चाय पीत बोलत असताना ते मनातील एक गोष्ट बोलून गेले आणि ते पण आपल्या आर्वीबद्दल. आर्वीमध्ये सर्व फॅमिलीला घेऊन शिफ्ट तर झालो आहे, मात्र खूप जास्त पश्चाताप होतो या गोष्टीचा. काहीच नाही आर्वीत. आर्वी आधी जशी होती आता पण तशीच. कोणती पण पार्टी येवो, कोणालाच काही पडलं नाही आर्वीचं. तर नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहे Arvi my city my dream हे आपलं YouTube Channel. नगरपालिका आर्वीसमोर एक मस्त बोर्ड लागलेला आहे, माझे शहर माझी ओळख. तसं बोर्ड तर खूप भारी दिसतंय, पण सध्याची आर्वीची परिस्थिती बघता खरंच आर्वी हे शहर वाटते?
भगवान.
इथल्या 8-9 वर्षाच्या बारक्या पोरापासून ते कॉलेजमध्ये जाणारे मुलं मुली, कामाला जाणारे पोरं माणसं, शेतात जाणाऱ्या बाया, आपले म्हातारे माणसं, शिक्षक, व्यापारी, बाहेर शिक्षण जॉबसाठी गेलेल्या आर्वीतील बरेच मुलं आणि मुली, सर्वांच्या तोंडी एकच वाक्य, ते म्हणजे आहे का आर्वीत? काहीच नाही आणि कधी होणार पण नाही. खूप वाईट वाटते जेव्हा बाहेरगावचा नातेवाईक आर्वीमध्ये येऊन बोलतो, आर्वी आधी जशी होती आता पण तशीच, एक रस्ता तर आर्वीत आणि त्याची पण वाट लागू नये. तुमच्यापैकी बरेच लोकांना माहीत नसणार, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकमध्ये शिकायला येणाऱ्या बाहेरगावच्या मुलामुलींना तर आर्वी हे जस्ट मोठं खेडं वाटते.
यही नहीं, अभी और सुनिए.
आर्वीतील मुलं लग्नासाठी जेव्हा मुली बघायला बाहेरगावी जातात, त्या मुलींना, त्यांच्या नातेवाईकांना, सर्वांना आर्वी हे गावच वाटतं. पुणे, मुंबई, नागपूर यासारख्या बाहेर सिटीमध्ये शिकायला किंवा जॉबसाठी गेलेल्या कित्येक यंग मुला मुलींना आपल्या गावी येऊन राहावं वाटतं. मात्र इथे येऊन घरच्यांचं, शेजाऱ्यांचं, मित्रमंडळीचं, सर्वांचं एकच वाक्य असतं, काय आर्वीमध्ये काहीच नाही, तू तिकडेच बरा. 2-4 दिवस तर फॅमिलीसोबत खूप हसत खेळत घालवता येतं, पण त्यानंतर आर्वीत बोर व्हायला लागतं. एन्जॉयमेंटसाठी कुठलं काही ठिकाण नाही, मार्केट एक्सप्लोअर करावं अशी व्यवस्थासुद्धा नाही, रोड, डिवायडर, डिवायडरमधली झाडे, स्ट्रीट लाईट, लाईटिंग्स यामुळे शहरांची शोभा दिसून येते असं तर बिलकुलच नाही. मोर्शी, वरुड, काटोल, हिंगणघाट हे सुद्धा आर्वीसारखे तालुकाच, पण हे तिन्ही शहर खूप समोर गेलेले आहे आणि डेव्हलपमेंटसुद्धा आहे. आणि मेन गोष्ट, शहरात राहिल्यासारखं सुद्धा वाटतं आहे, खेड्यात राहिल्यासारखं नाही. आणि कमालीची गोष्ट म्हणजे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सुद्धा हे सर्व शहर आर्वीपेक्षा खूप मोठे आहे, तरी तिथे डेव्हलपमेंट आहे. आणि आर्वीत फॅमिली, नातेवाईक यांना जर बाहेर आर्वीत कुठे फिरायला न्यायचं असेल तर खूप मोठा प्रश्न पडतो, न्यायचं तरी कुठे? एन्जॉयमेंटसाठी आर्वीकरांना नेहमी आर्वी सोडून बाहेरच जावं लागतं. मूवी बघायला चांगलं थिएटर नाही, तळेगावला जा. वॉटर पार्क नाही, पुलगावला जा. स्विमिंग पूलसाठी तर मुलं 50-50 रुपये तासाप्रमाणे देऊन त्या तिवसाला जातात. <laughs> कसंच काय एवढं मागे राहत आहे हो आर्वी, विचार करा. बस एकाच गोष्टीचं खूप जास्त दुःख वाटतं की आर्वीतील डेव्हलपमेंटसाठी खूप कमी लोक प्रयत्न आणि सपोर्ट करतात. बाकी 50-60 हजार लोक नुसतं रडत राहतात की आर्वीत काहीच नाही, आर्वीत काय चालू आहे काय नाही याची पण कोणाला काही पडलं नाही. तरी सर्व आर्वीतील नागरिकांना आग्रहाची मनापासून विनंती आहे, तुमचं पण आमच्यासारखं आर्वीवर प्रेम असेल आणि आर्वीत डेव्हलपमेंटची खूप जास्त गरज आहे असं जर का वाटत असणार तर कृपया आर्वी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आर्वीतील प्रत्येक व्यक्तीकडे आपलं हे चॅनल सबस्क्राईब असायला पाहिजे. कमीत कमी 8 ते 10 हजार सबस्क्रायबर या चॅनलवर असावेत. प्रत्येकाच्या घरी 2-3 मोबाईल तर नक्कीच असतील, तर सर्व मोबाईलमध्ये आपल्या आर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. जर कोणाला सबस्क्राईब कसं करायचं माहीत नसेल तर आजूबाजूच्या कोणाला पण विचारा. जेवढे जास्त सबस्क्रायबर मिळतील तेवढं आम्हाला काम करायला आवडेल. आम्ही पण आमचा वेळ देतोय, तुम्ही पण आपलं हे चॅनल सबस्क्राईब करून आमच्या कामात मदत करा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचे पण आर्वीबद्दलचे काही विचार असतील किंवा डेव्हलपमेंट आयडियाज असतील तर arvimh32@gmail.comवर मेल करून आम्हाला बिंदास तुमचे विचार पाठवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार तर लाईक करा आणि कमीत कमी एका व्यक्तीला तरी शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ या सर्व लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. बहुतेक या लोकांना माहीतच नाही आर्वीतील लोकांना आर्वीबद्दल काय वाटतं ते, कारण या व्हिडिओमध्ये सांगितलेली एक एक गोष्ट ही इथल्याच नागरिकांची आहे. नेक्स्ट व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत ज्यात बघणार की आर्वी डेव्हलपमेंट न होण्याचे नेमकं काय कारण आहे ते, कोणाची चुकी आहे आणि कोणाची नाही. बरं, तुम्हाला काय वाटते आर्वीचा विकास न होण्याचे काय कारण आहे? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगू शकता.